महाविकास आघाडीचे बोईसर विधानसभेचे उमेदवार डॉक्टर विश्वास वळवी यांच्या प्रचार सभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 17 नोव्हेंबर रोजी बोईसर खैरेपाडा येथील मैदानात प्रचार सभा होणार आहे. बोईसर विधानसभेचे उमेदवार डॉक्टर विश्वास वळवी पेशाने डॉक्टर असून कोरोना काळात पालघर जिल्ह्यात केलेली रुग्णसेवा, जनसेवा, रोजगार, शिक्षण, आरोग्याबाबत व महाराष्ट्र शासनाच्या योजना पुस्तकाच्या रूपात प्रत्येक खेड्यापाड्यात पोहोचवून सामाजिक काम करणाऱ्या डॉक्टर विश्वास वळवी यांना शिवसेना उबाठा गटातून उमेदवारी जाहीर झाली. महाविकास आघाडीचे घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते बोईसर विधानसभेच्या ग्रामीण शहरी भागात मशाल चिन्हाचा प्रचार करताना दिसत आहेत. पाहूया प्रचाराच्या रणधुमाळीत उमेदवार विश्वास वळवी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तेजस पवार, अमित वैती, शिवसेनेचे प्रदीप पाटील, परेश पावडे, विराट किराट सरपंच शैलेश वेडगा, दयानंद पावडे, बिपिन पाटील, विलास पाटील, निलेश पाटील, विपुल पाटील सह अनेक शिवसैनिक पदाधिकारी या रॅलीत सहभागी झाले होते.
डॉक्टर, एकंदरीत प्रचाराचा कसा प्रतिसाद भेटतो? कारण या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील असतील, विलास तरे असतील, हेही तुमच्यासमोर दिग्गज आहे. काय प्रतिसाद आहे जनसामान्य मतदारांचा?
खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही आता गावोगाव, खेडोपाडी सगळं आम्ही फिरतोय आणि डोर टू डोअर जे आपले ग्रामस्थ आहेत त्यांच्या घरी जाऊन जाऊन आम्ही प्रचार करतोय. आणि माझ्यासोबत शिवसेनाचे सगळे पदाधिकारी, गावातले सगळे आपले शाखा प्रमुख आणि इतर पदाधिकारी, युवा सेना सगळे सोबत आहेत, महिला आघाडी सोबत असते, सोबत आमचे घटक पक्ष काँग्रेसचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सगळे पदाधिकारी आज देखील तुम्ही बघताय माझ्यासोबत इथे उभे आहेत. आणि इतर आमची संघटना आहेत, भूमिसेना आणि अजून शेतकरी संघटना, हे सर्व ताकदीने रोज प्रचारात येतात आणि कमीत कमी 25-30 गाडीचा आमचा ताफा असतो आणि गावोगावी फिरून आम्ही लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो.
काल मुख्यमंत्र्यांची मनोरमध्ये सभा झाली, काय सांगतील एकंदरीत लोकांवर कसा प्रभाव पडेल काय?
नाही, लोकांना आता माहिती आहे त्यांचा कामाबद्दल किंवा येणाऱ्या काळात ते काय करणार आहे, त्यामुळे एवढा काय प्रभावाचा विषयच नाही आहे. मतदारांचे जे समस्या आहेत ते महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये डिक्लेअर केलेलं आहे व त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रभावीपणे सोडवण्यासाठी जाहीरनाम्यामध्ये आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. आणि येणाऱ्या 17 तारखेला बोईसर इथे उद्धवजींची सभा आहे, त्या सभेमध्ये आम्ही सर्व मुद्दे लोकांसमोर आणणार आहे.